आज गुढीपाडव्याच्या दिवसानिमित्त पंतप्रधान narendra modi हे नागपूरला आलेले होते. नागपूरमध्ये भरगच्च असा त्यांचा दौरा होता आणि या दौऱ्यानिमित्त त्यांनी RSSचं रेशीमबागेतलं जे स्मृती मंदिर आहे त्यालाही भेट दिली. तिथे डॉक्टर हेडगेवार असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील यांच्या समाधीला मानवंदना सुद्धा वाहिली. अर्थात हा ऐतिहासिक क्षण मानला जातोय, कारण यापूर्वी देशाचा कुठलाही पंतप्रधान या ठिकाणी आलेले नव्हते किंवा अशा पद्धतीनं कार्यक्रम झालेला नव्हता. याच सगळ्या गोष्टी पाहत असताना, बघत असताना अनेक प्रश्न उपस्थित होतात. खरं तर पंतप्रधान narendra modi हे सलग तीनदा देशातून पंतप्रधान म्हणून त्या पदावरती विराजमान झालेले आहेत आणि इतकं प्रचंड मोठं बहुमत घेऊन ज्यावेळेस narendra modi ह्या देशाचा गाडा हाकतायत त्यावेळेस कुठल्या विचारसरणीला सोबत घेऊन ते पुढे जातायत, ते नेमका काय संदेश देऊ पाहतायत, यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार परिणय फुके जे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, कारण ते मूळचे नागपूरचे सुद्धा आहेत, इथले आमदार आहेत, नागपूरकर म्हणून सुद्धा आणि अर्थात एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टींचा काय मतितार्थ आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि एक संघाचा कार्यकर्ता, एक भाजपचा कार्यकर्ता या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीनं पाहतो हे सुद्धा आम्ही आज तुमच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बघा, निश्चितच एक या माध्यमातून एक चांगला ऊर्जा मोदीजींच्या प्रवासानंतर संपूर्ण नागपुरात म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा त्यांच्या या प्रवासामुळे झालेलं आहे. आज ज्या प्रकारचं त्यांनी आपलं भाषण दिलं आणि ज्या प्रकारचं एक ऊर्जावान भाषण दिलं आणि पुढच्या पिढ्यांना पुढचं आम्ही जे आता युवक या राजकारणात आहे, या क्षेत्रामध्ये आहे आणि आपलं काम करण्याची दृष्टी काय असली पाहिजे, आपला उद्देश काय असला पाहिजे, आपण लोकांसाठी लोकांना केंद्रित ठेवून काम केलं पाहिजे, देशाला देश म्हणून काम केलं पाहिजे आणि सर्वप्रथम देश या उद्देशाने आपण काम केलं पाहिजे, हा एक संदेश त्यांनी त्यांच्या भाषणातनं निश्चितच दिलेला आहे. आज ते कारण मोदीजी स्वतः स्वयंसेवक आहेत, ते संघातनंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात त्यांनी काम केलेलं आहे आणि आज ते रेशीमबाग इथे डॉक्टर परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार स्मारकाला त्यांनी भेट दिली, परमपूजनीय गोळवलकर गुरुजींच्याही स्मारकाला त्यांनी श्रद्धांजली वाहिली आणि निश्चितच या माध्यमातून इथे ते पहिल्या म्हणजे आता आपल्या सांगण्याप्रमाणे पहिले पंतप्रधान देशाचे जे स्मृती मंदिरात आलेले आहेत आणि दर्शन घेतलेलं आहे, तर निश्चितच या माध्यमातून एक चांगला संदेशही त्यांनी दिलेला आहे की आणि ते काय ते संघाचे आहे किंवा ते या विचारसरणीचे, हे काही नवीन सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे.
खरं तर आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण पाहतो की संघाचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, पारंपरिक पद्धतीनं ते साजरे केले जातात आणि आजचाच दिवस निवडावा, काय विशेष महत्त्व आहे आजच्या दिवसाला? आणि आजच्या दिवशी आता हा जो कार्यक्रम मोदीजींचा आहे हा काय म्हणजे अगदी ऐन वेळेला तर ठरलं नसेल, देशाचे पंतप्रधान आहेत, काहीतरी विचार त्याच्या मागे असेल. नेमका काय विचार घेऊन आजचा दिवस निवडला असेल?
नाही, आज बघा, आज एक तर गुढीपाडवा आहे, आज हिंदू नववर्ष आजपासून सुरू होत आहे. त्यानंतर दुसरं आज माधव नेत्रालयाचं उद्घाटन होतं, म्हणजे डॉक्टर हेडगेवारांचंही त्यामागे त्यांचं मला वाटतं आज
त्यांचाही जन्मदिवस तिथीनुसार आपण
जन्मदिवस, तिथीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचा जन्मदिवस आहे. तर या प्रकारचे अनेक उद्देश साधून बेसिकली असं होतं की आज माधव नेत्रालय एक मोठं नेत्रालय डोळ्यांसाठी एक सुरू आज म्हणजे त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि तेही एक मोठा उद्देश होताच आणि म्हणून त्यांनी नागपूरला आज आलेच होते आणि म्हणून ते सगळ्यांचीच भेटी घेतली, तर म्हणून मला असं वाटतं ते भेट घेतली त्यांनी.
आता ह्या भेटीवरती विरोधक जे आहेत हे अनेक अंगाने पुन्हा एकदा टीका करण्याचा प्रयत्न करतायत. विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की संघामुळे त्या ठिकाणी भाजप ही इतक्या मोठ्या प्रचंड बहुमताने महाराष्ट्रात जिंकू शकली, हे कदाचित आत्ता भाजपला वाटलं असेल किंवा आत्ता कळलं असेल, त्याची उपरती झाली असेल आणि म्हणून मोदीजींना आज या ठिकाणी यावं लागलं.
बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था आहे. राष्ट्रीय स्वयंसंघाच्या विचारधारेतूनच तयार झालेली भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे आणि राजकीय क्षेत्रात काम करणारा हा पक्ष आहे. आणि आमची विचारधारा ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीच आहे. राष्ट्रीय स्वयंसंघाच्याच आदेशावर आम्ही काम करतो. राष्ट्रीय स्वयंसंघ जो आम्हाला मार्गदर्शन करतो, जो आम्हाला रस्ता दाखवतो, त्याच्यावरच आम्ही चालतो. तर याच्यात काही असं नवीन काही नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे जिंकलो तर हो, त्यांच्यामुळेच जिंकलो. तर असं काही नवीन काहीच असं विजय वडेट्टीवार काही म्हणत नाही. विजय वडेट्टीवार मला असं वाटतं की कोणत्याही विषयावर येऊन बोलायचं आणि म्हणून बोलतात. मला असं वाटतं त्यांना पूर्ण अभ्यास या विषयाचा नाही आहे. याच्यात काही नवीन नाही की बुवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप काही वेगळं आहे का, तर नाहीच आहे. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो. आणि तसं भारतीय जनता पार्टीचा खालचा एखादा माझ्यासारखा कार्यकर्ता बसणं तर सगळ्याच वरपर्यंत मोदीजीपर्यंत सगळेच राष्ट्रीय स्वयंसंघाच्याच आदेशाने चालतात.
निश्चित, पण गेले कित्येक वर्ष ज्यावेळेस काँग्रेस या देशावरती राज्य करत होतं त्यावेळेस गांधी विचारसरणीला अधिक प्राधान्य दिलं जायचं, त्याच्याबद्दल बोललं जायचं, लिहिलं जायचं, वैचारिकदृष्ट्या जास्तीत जास्त त्याचा लोकांपर्यंत कसा विस्तार होईल याची काळजी सरकारकडनं घेतली जायची. परंतु भाजपचं सरकार आल्यापासून फार उघड पद्धतीने RSS आणि RSSची विचारसरणी जी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये काही प्रमाणात का होईना परंतु एक हेजिटेशन दिसून यायचं. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आजच्या या दौऱ्यामुळे कुठेतरी ते हेजिटेशन कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मनात राहणार नाही आणि कुठलीही विचारसरणी अगदी अनअपोलोजेटिकली आपण त्याचा प्रचार आणि प्रसार करायला हवा असा एक संदेश पंतप्रधानांनी दिला असं वाटतं का आपल्याला?
नाही, असं बा कुठेतरी बा नवीनही काहीतरी आहे 100%. म्हणजे तुम्हाला सांगतो मी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार हा, अच्छा विचार काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा? देश सर्वप्रथम हाच विचार आहे. देशाचा विचार म्हणजे राष्ट्रीय स्वयं, असा काही वेगळा काहीच नाही आहे. देशाचाच विचार घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करतं. व्यक्ती निर्माणाचं काम ते अनेक वर्षापासून करतात आहे आणि तो व्यक्ती जो निर्माण झालेला व्यक्ती तो देशाच्या कामात आला पाहिजे, देश त्यांनी घडवलं पाहिजे, देशासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे, देश नंबर 1 वरती घेऊन जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. हाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार आहे, हिंदुत्वाचा विचार आहे. तर याच्या बाहेर काय, म्हणजे मला असं वाटतं की याच्यात काय संकोच व्हायला पाहिजे कोणाला आणि कोणत्याही पक्षाला. मला असं वाटतं की आणि मोदीजी तर पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस मोदीजी राजकारणात आले किंवा पंतप्रधान झाले किंवा जे त्यांनी केलं किंवा कोणी भारतीय जनता पार्टीचा कोणी पंतप्रधान झाले असणार किंवा कोणी कोणत्या पदाधिकारी झाले असणार, मुख्यमंत्री झाले असणार, सगळे या विचारधारा घेऊन ते चालणार आहे आणि ते चालत आहे.
परंतु विरोधक
आणि म्हणजे यात कोणाचं हेजिटेशन किंवा काही अपोलॉजी काही असं असं काही मला असं वाटतं की तुम्ही फार मोठे मोठे शब्द वापरले, पण असं काही गरज नाही. फार सोपं विषय, इतकं कठीण काही विषय नाही. सगळे त्या मार्गाने चालले, ज्या मार्गाने आपण चाललो त्याच मार्गाने त्याच विचाराने सगळे चालून राहिले.
नाही, हा प्रश्न यासाठी विचारला जातो कारण विरोधक हे काय म्हणतात की कुठल्याही संवैधानिक पदावर असलेला मनुष्य जो आहे हा कुठल्याही एका विशिष्ट धर्माचा म्हणा किंवा एखाद्या विचारसरणीचा म्हणा तो प्रचार प्रसार करू शकत नाही किंवा त्याच्याशी तो उघड उघड बांधील आहे असं तो दाखवू शकत नाही. त्याचं कुठेतरी एक दडपण असायचं यापूर्वी.
नाही, बिलकुल नाही. विचारसरणीचं मला एक सांगा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे काय आणि त्याची विचारसरणी म्हणजे काय, की देश केंद्रबिंदू आहे आणि देशाचा विचार करणे याच्यात काय चूक आहे. आणि मला असं वाटतं याच्यात म्हणजे तुम्ही जे ज्या प्रकारचं विचारून राहिले, मला असं वाटतं की अनेक वर्ष ज्या प्रकारे काँग्रेसनी एक नॅरेटिव्ह तयार केला की RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार चुकीचा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक विचार देशाच्या विरोधात आहे, असंच एक फेक नॅरेटिव्ह जे तयार केलं त्यातच मला असं वाटतं तुम्ही त्याच नॅरेटिव्हमध्ये हे प्रश्न विचारताय. मला असं वाटतं एकदम सोयीस्कर आहे, काहीच म्हणजे त्यात की नवल नाही किंवा काही नवीन नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार देशाच्या प्रगतीचा विचार आहे, देश पुढे गेला पाहिजे हा विचार आहे, देश केंद्रबिंदूत राहिला पाहिजे, सगळे आपण जेही कार्य करतो हे देशासाठी आपण केले पाहिजे हाच एक विचार आहे. आणि हा मला असं वाटतं काँग्रेस असणार किंवा कोणताही पक्ष असणार तो काही हा नाकारू शकत नाही. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जे देशासाठी मागच्या 100 वर्षापासून जे काम केलं आहे, जे त्यांचं योगदान या देशासाठी आहे, ते कोणीही नाकारू शकत नाही. तो काँग्रेस पक्षाचा असला किंवा इतर कोणत्याही पक्षाचा असला कोणीच नाकारू शकत नाही.
परंतु मग विरोधक ज्यावेळेस तुमच्यावरती टीका करताना प्रश्न उपस्थित करतात की बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है सारखे जेव्हा नारे स्वतः पंतप्रधान narendra modi यांनी प्रचारसभांमध्ये दिले विधानसभा निवडणुकीच्या काळात, अर्थात त्याच्यामुळे किती मोठं भरघोस यश आपल्या पक्षाला मिळालं हे आपण सगळ्यांनीच निकालातनं पाहिलं. परंतु अशा पद्धतीनं नारे दिले जातात आणि तशाच पद्धतीची कुठेतरी ध्रुवीकरणाचं विचारसरणी असल्याचं जो ठपका यापूर्वी ठेवत होते त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
नाही बघा, एक आपण सगळे एक राहिलो आपण देश म्हणून आपण एक राहिलो, एक संघ राहिलो, एक विचार केला आणि त्या विषयाने ते देश म्हणून जर आपण मतदान केलं तर आपण सगळे सेफ राहू. हाच आहे एक एक है तो सेफ हैचा जो मंत्र जो मोदीजींनी दिला आम्हाला, आपल्या सर्वांना, आम्हा सर्वांना आणि देशाला, त्याचा उद्देशच ते होतं की देश एक संघ राहिला, देशात आपण एक आहे तर मग सेफ आहे. तर देश एक संघ राहिला तर आपण सगळे सेफ आहे. एक संघ राहून देशाचा विचार करून आपण मतदान करा, हाच त्याच्या मागचा उद्देश होता.
त्याचबरोबर आज RSS प्रमुख मोहन भागवत यांनी सुद्धा भाषण केलं आणि मला वाटतं पंतप्रधान आणि RSS प्रमुख हे पहिल्यांदाच किंवा बऱ्याच काळानंतर कदाचित एका मंचावरती एकत्रित आलेले होते. त्यांच्या भाषणातून आपण काय बोध घेतला?
त्यांनी तर फार कमी शब्दात फार चांगलं मार्गदर्शन सगळ्यांना केलं. त्यांचंही ते तर नेहमीच मार्गदर्शन करत असतात आणि त्यांनी मला असं वाटतं की शेवटच्या त्यांचं हे होतं की मोदीजींना आपण सगळे ऐकलं पाहिजे आणि निश्चितच त्यांनीही तोच संदेश दिला जो संघाचा संदेश आहे, जो मोदीजी जे पूर्ण याच्यात बोलले, मोदीजी सगळ्या याच्यात पूर्ण मोदीजीचं भाषण जे होतं तेही मोहनजींनी तो शॉर्टमध्ये दिला. मोदीजींनी थोडं सोयीस्कर किंवा मोठं याच्यात ते सांगितलं. मला वाटतं दोघांचेही भाषणं म्हणजे त्या प्रकारे उद्देश एकच होता.
आता येणाऱ्या पुढच्या काळात आणखीन कुठले विषय हे अजेंड्यावरती असणार आहेत? जसं राम मंदिर एक स्वप्न होतं, ते पूर्णत्वास आलं, 370 कलम हटवणं हा एक मोठा अजेंडा होता. महाराष्ट्रात किंवा देशात म्हणा, आजच्या भाषणामधून किंवा आजच्या एकूणच ह्या कार्यक्रमामधून असा कुठला संकेत किंवा संदेश तुम्हाला मिळाला की यापुढे आपल्याला या अजेंड्यावरती फार मेहनत घेऊन काम करायचं आणि ते पूर्णत्वास न्यायचं?
बघा, जे मोहनजींनी त्यांच्या भाषणात जे संघाच्या माध्यमातून, संघाच्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे कार्य देशभरात होत असतात, त्यांनी सांगितलं की तरी लाखो असे या प्रकारचे प्रकल्प संपूर्ण देशात संघाच्या माध्यमातून राबवले जातात, संघाच्या संस्थांच्या माध्यमातून राबवले जातात. तर तोच एक हे दिलाय की या प्रकारचं काही ना काही लोकांची सेवा करण्यासाठी थेट एखादा जसं आपण म्हणतो रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की जसं जो हे आहे ब्लाइंड आहे म्हणजे दृष्टीहीन आहे, त्याची सेवा तर मला वाटतं जगात सगळ्यात मोठं हे काम माधव रुग्णालय करतात. तर त्याच प्रकारचा संदेश त्यांनी दिला आणि त्याच याच्यावर त्याच लाईनीवर आपल्याला काम करायचं आहे. कुठेही कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही. सेवा करताना आपण आपल्या मनात जो भाव असला पाहिजे तो भावाच्याबद्दल त्यांनी सांगितलं की या प्रकारचा तुमच्या मनात भाव असला पाहिजे कुणाला मदत करताना, कुणाची सेवा करताना. निश्चितच मला वाटतं दोघांच्या भाषणाचं जे पूर्ण सार जर तुम्ही काढलं तर ती ही सेवा, जनतेची सेवा आणि देश हाच याच्या बाहेर काही विषय नव्हता. या तीन विषयांवरतीच ते पूर्ण दोघांचे भाषण होते.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आता होणार आहेत, त्यामुळे त्या दृष्टीनं आता नेमकी कशी तयारी करायची, काय पावलं उचलली पाहिजेत, कशा पद्धतीनं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पुढचा सगळा रोडमॅप असावा, या संदर्भात स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडनं काही सूचना आल्या?
नाही बघा, आम्ही आहे ना इलेक्शन असो नसो, महानगरपालिकेची निवडणूक असो किंवा विधान परिषद विधानसभेचे असो किंवा लोकसभेचे असो, आम्ही 365 दिवस 5 वर्ष काम करणारे लोक आहेत. संघटन म्हणून आम्ही संघटन वाढवण्याचा प्रयत्न करतो. संघटनचं रिस्ट्रक्चरिंगचं काम होतच असतं, मागे पुढे होत असतं आणि संघटना बूथ, मग त्यानंतर पेज आणि बूथ समिती, असं म्हणजे सगळं आमची जी रचना असते ती 365 दिवस आमचं काम चालू असतं. आणि संघटन कशी वाढवल्या गेली पाहिजे तर त्या प्रकारचं फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून, आता आमचे नवीन जे आहेत रवींद्रजी चव्हाण त्या माध्यमातून निश्चितच चालू असतं आमचं. आणि आता मेंबरशिप ड्राईव्ह झाली, 1.5 कोटी मेंबर्स सदस्य भारतीय जनतासोबत जोडण्यात यावेळेस भारतीय जनता पार्टी यशस्वी झाली. मागच्या वेळेस ते 1 कोटी होतं, तेही मला वाटतं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालं. सर्वात जास्त सदस्य असणारे पक्ष भारतीय जनता पार्टी जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटीचं टार्गेट होतं यावर्षी, 1.5 कोटी तो टार्गेट झालेला आहे आणि त्यासाठी आतापर्यंत सगळे प्रयत्न होते. आता आमचं सगळं जे रिस्ट्रक्चरिंग आहे पूर्ण ज्या मंडळाचे, तालुक्यांचे, बूथचे, ते सगळं रिस्ट्रक्चरिंगचं काम सुरू आहे. आणि असं काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधीच आम्ही काम करत नाही. आम्ही संघटना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, पार्टी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असतो.
शुभेच्छा तुम्हालाही नवीन वर्षाच्या. आणि अर्थात आज पंतप्रधान narendra modi यांच्या नागपूर दौऱ्यामुळे आणि एकूणच सगळ्या कार्यक्रमामुळे नागपूरकरांची विशेषतः नवीन वर्षाची सुरुवात ही दणक्यात झालेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. कॅमेरा पर्सन राजू रेवणकर सोबत मी ऋत्विक भालेकर, नागपूर, मुंबई तक.